जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतेय पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असं आणि महाराष्ट्रातल्या नंबर 1 असे आपल्या या tikkar marathi YouTube चॅनलवर. सध्या आपण जे पाहत आहोत, काय तसं खूपच काही गोष्टी पाहत आहोत, सध्या YouTubeवर बऱ्याचशा गोष्टी चालू आहेत, पण मी तुमच्यासाठी स्पेशली घेऊन आलेली आहे ते म्हणजे बुद्धिमत्ता, ते तर वेगळे काय घेऊन आली आहे तर आपले वाहन चालकचे PYQ घेऊन आलेली आहे. म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन मध्ये 2021 चे जे 2023 ला पेपर झाले त्यामध्ये ज्या जिल्ह्यांमध्ये वाहन चालक साठी सुद्धा पेपर झाले अशा जिल्ह्यांचे फक्त वाहन चालकचे प्रश्नांचं स्पष्टीकरण आपण पाहणार आहोत. तर आजचा जिल्हा आहे आपला पोलीस चालक आयुक्तालय 2021 सोलापूर शहर या जिल्ह्यातले वाहन चालकच्या प्रश्नांचा विश्लेषणला करूयात सुरुवात. पण त्याआधी तुम्हाला करायचं आहे सेशनला लाईक आणि सेशनला शेअर. झालं असेल तर आपण करूयात सुरुवात. आणि प्रश्नांकडे जाण्याआधी आपला 260 प्लस विद्यार्थ्यांचा जो रिझल्ट आहे अशा सगळ्यांचं अभिनंदन करायचं आहे. आणि आजचा पहिला प्रश्न तुम्हाला दाखवते, कदाचित 18 ते 20 प्रश्न आहेत सोलापूर शहरमध्ये. पहिला प्रश्न, एक मार्गी वाहतुकीच्या रस्त्यावर वाहने उभी करण्यास बंदी आहे, ओव्हरटेक करण्यास बंदी आहे, रिव्हर्स गिअरमध्ये वाहन चालवता येत नाही, यापैकी सर्व. जेव्हा एक मार्गी वाहतुकीच्या रस्त्यावर तुम्ही वाहन चालवत असाल तेव्हा A B C D मधला आहे रिव्हर्स गिअरमध्ये वाहन चालवता येत नाही. पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. दुसरा, शिकाऊ लायसन्सची विधिग्राह्यता किती दिवस असते? एक्सपायरी, पक्के लायसन्स मिळेपर्यंत 180 दिवस, 60 दिवस, 90 दिवस. कुठली? लर्निंग लायसन्सचं एक्सपायरी डेट असते 180 दिवसानंतर, म्हणजे ते 180 दिवसापर्यंत व्हॅलिड असतं, त्यानंतर मात्र ते एक्सपायर्ड होतं. तिसरा प्रश्न, फुटपाथ विरहित रस्त्यावर पदचाऱ्यांनी कोणत्या बाजूने चालणे अपेक्षित आहे? रस्त्याच्या उजव्या बाजूने, रस्त्याच्या डाव्या बाजूने, दोन्ही बाजूने चालण्यास हरकत नाही, ज्या बाजूस वाहने नाही त्या बाजूने चालावे, अजिबात नाही. जर फुटपाथ नसेल अशा वेळेला पदचाऱ्यांनी रस्त्याच्या उजव्या बाजूने चालायचं आहे, पर्याय पहिलाच येतो. चौथ्या प्रश्नाकडे वळूयात. रस्त्यावरील हे चिन्ह काय दर्शविते? रस्ता बंद आहे, वाहने उभी करण्यास मनाई आहे, नो पार्किंगचं चिन्ह तर नाहीये, प्रतिबंधित क्षेत्र नाही, मर्यादा समाप्त. हो, काय चिन्ह दिसते आपल्याला? मर्यादा समाप्त, पर्याय चौथाच दिसतोय. पाचवा प्रश्न, वळण रस्त्यावर पुढील वाहनास ओव्हरटेक करून पुढे जाण्यास सक्त मनाई आहे, काही हरकत नाही, सावधानता बाळगून ओव्हरटेक करावे, विरुद्ध वाहने वाहत येत नसल्यास परवानगी आहे. जेव्हा वळण रस्त्यावर वाहतूक आहे तेव्हा तिथे ओव्हरटेक करण्यास सक्त मनाई असते, पर्याय पहिलाच आहे. लाईक केलंय सेशनला?
सहावा प्रश्न, वाहनातील ओडोमीटरने काय मोजलं जातं? वाहनाचा वेग, वाहनाने कापलेले अंतर, इंजिनचा RPM, tyre मधली हवेची घनता. ओडोमीटर काय दर्शवतं? वाहनाने कापलेलं अंतर. पर्याय दुसराच. सातवा प्रश्न, तीन मार्गिका असलेल्या द्रुतगती मार्गावरील सर्वात उजवीकडील मार्गिका कशासाठी वापरली जाते? ओव्हरटेक करण्यासाठी, वेगवान वाहनासाठी, आपत्कालीन वाहनासाठी, जड वाहनांसाठी. आता तुम्हाला वाटत असेल आपत्कालीन वाहनासाठी, तर चुकलंय. कशासाठी असते ती? ती असते ओव्हरटेक करण्यासाठी. पर्याय पहिलाच. पुढे जाऊयात आठव्या प्रश्नावर. रस्त्यावरील वाहतूक चिन्हे किती प्रकारची असतात? 2, 3, 4, 5. किती प्रकारची असतात चिन्हे? 3 प्रकारची. कोणती कोणती असतात सांगा बरं? माहिती देणारी एक असतात, सावध करणारी एक असतात आणि एक कोणती चिन्ह असतात? मला कमेंटमध्ये पाहिजे आहे याचं उत्तर. चिन्हांचे प्रकार तुमच्याकडनं पाहिजेच. अनिवार्य चिन्ह आहे का? सक्तीचे चिन्ह आहेत का? बघा तुम्ही काय शब्द वापरता आणि कुठला शब्द लक्षात ठेवता. मला कमेंट मधनं कळेल, मग पुढच्या लेक्चरला मी डिस्कस करेल त्यावर. आठवा प्रश्न झाला की नववा प्रश्न, असुरक्षित रेल्वे क्रॉसिंगवर आपले वाहन बंद पडले आहे व रेल्वेच्या आगमनाची वेळ झाली आहे. आपण प्रथम वाहन ढकलून बाजूला काढण्याचा प्रयत्न कराल, येणाऱ्या रेल्वेला कपडा दाखवून इशारा द्याल, सर्वांना सुरक्षित वाहनाच्या बाहेर काढाल, रेल्वे नियंत्रण कक्षाला तत्काळ फोन कराल. सगळ्या गोष्टी बाजूला राहिल्या. आपलं जर रेल्वे क्रॉसिंगवर वाहन बंद पडलंय, सगळ्यात आधी जबाबदारी आहे आपली फॅमिली असू दे किंवा आपल्या कारमध्ये किंवा वाहनामध्ये बसलेले मेंबर, म्हणजे सर्वांना सुरक्षित वाहनाच्या बाहेर काढायचं आहे. रेल्वेला कपडा दाखवत बसाल तर कपडा दिसे दिसेपर्यंत झुप गायब. रेल्वेचा म्हणजे कपड्यासकट तुम्ही पण गायब आणि जेवढे होते तेवढे पण गायब. दहाव्या प्रश्नावर जाऊयात. त्रिकोणातील चिन्ह कोणत्या प्रकारची असतात? त्रिकोणातलं चिन्ह म्हणजे कसं असतं सांगा बरं? पुढे शाळा आहे, पुढे काम चालू आहे, हे सगळी चिन्ह कशी असतात? सक्तीची, बंधनकारक, माहितीदर्शक, सावधान करणारी. काय आहे याच्यावरनं आपण सावध होतोय म्हणजे ती आहे सावध करणारी चिन्हे. व्यावसायिक वाहनाची नंबर प्लेट कशी असते? काळ्या प्लेटवर पांढरी अक्षर, पांढऱ्या प्लेटवर काळी अक्षर, पिवळ्या प्लेटवर काळी अक्षर, पिवळ्या प्लेटवर लाल अक्षर. जी व्यावसायिक वाहने असतात त्यांची काय असते? पिवळ्या प्लेटवर काळी अक्षर असतात. लक्षात असू द्या. खाजगी वेगळं आणि व्यावसायिक वेगळं, आणि त्यातल्या त्यात इलेक्ट्रॉनिक ज्या गाड्या असतात त्यांचं वेगळं आहे.
मोटार वाहन कायद्यानुसार वाहन चालविताना रक्तातील मद्यार्काचे प्रमाण कितीपेक्षा जास्त नसावेत? 0.03%, 0.003%, 0.3%, 3.0%. मोटार वाहन कायद्यानुसार वाहन चालवताना रक्तातील मद्यार्काचे प्रमाण 0.03% पेक्षा जास्त नसावेत. 13वा प्रश्न, अपघाताप्रसंगी वाहन चालकाच्या कर्तव्याबाबत मोटार वाहन कायद्याच्या कोणत्या कलमामध्ये तरतूद आहे? कलम 134, कलम 131, कलम 130 यापैकी नाही. कुठल्या कलमामध्ये आहे? कलम 134 मध्ये आहे. कलम थोडेफार लक्षात असू द्या, मी व्हिडिओ घेईलच त्यावर. 14वा प्रश्न काय विचारला आहे बघा. रस्त्याच्या मधोमध असलेल्या पांढऱ्या रंगाच्या सलग रेषेचा अर्थ सावधानता बाळगून ओव्हरटेक करा, ओव्हरटेक करण्यास मनाई आहे, पुढील वाहने ओव्हरटेक केल्यानंतरच पांढरी रेषा पार करावी, फक्त डाव्या बाजूने ओव्हरटेक करण्यास परवानगी आहे. रस्त्याच्या मधोमध असलेल्या पांढऱ्या रंगाच्या सलग रेषेचा अर्थ असतो ओव्हरटेक करण्यास मनाई आहे. एवढं सगळं लक्षात ठेवता ठेवता आपल्याला काही समजत नाही, आपल्याला हवं ते आपण करतो. जसं आता आपण सेशनला लाईक करत नाहीये त्या पद्धतीने. खूप कमी लाईक असतात. तीव्र उतारावर वाहन चालवताना न्यूट्रल करून इंधन वाचवावे, इंजिन बंद करावे, खालच्या गिअरमध्ये वाहन चालवावे, वरील गिअरमध्ये वाहन चालवून ब्रेकद्वारे नियंत्रित करावे. तीव्र उतारावर वाहन चालवताना खालच्या गिअरमध्ये वाहन चालवावे, पर्याय तिसरा. हे तर आम्ही इंजिन बचत करतो असं असतं ना. 16वा प्रश्न, PUCC ची वैधता BS4 नुसार किती आहे? 6 महिने, 1 वर्ष, 9 महिने, 3 वर्ष. हा प्रश्न बाद झालेला आहे. काही जण म्हणतात 6 महिने, काही जण म्हणतात 1 वर्ष. तुमच्यासाठी लिहून ठेवते, तुमच्या पण लक्षात राहील ना. 17वा प्रश्न, हलके वाहन म्हणजे LMV चालविण्याचे किमान वयोमर्यादा किती आहे? 16 वर्ष, 17 वर्ष, 18 वर्ष, 21 वर्ष. वयोमर्यादा आहे 18 वर्ष, पर्याय आहे तिसरच. 18वा प्रश्न, वाहनाच्या चालकाच्या मागच्या पाठीमागील वाहने दिसण्यासाठी लावलेला आरसा कोणत्या प्रकारचा असतो? बहिर्वक्र आरसा, अंतर्वक्र आरसा, सपाट आरसा, प्रिझम. मागे येणारे वाहन पाहण्यासाठी आरसा असतो बहिर्वक्र स्वरूपाचा.
19वा प्रश्न पाहूयात. सिग्नल विरहित छेद रस्त्यावरून जाताना तुमच्या वाहनासमोरून मुले रस्त्यापायी ओलांडत आहेत. अशा वेळी सरळ पुढे जाल, वाहनाचा वेग करून छेद रस्ता ओलांडाल, मुलांना हॉर्न वाजवून इशारा द्याल व पुढे जाल, वाहन थांबवून मुलांना रस्ता ओलांडून घालाल. तर सिग्नल विरहित छेद रस्त्यावरनं जर मुलं वाहन क्रॉस करत आहेत तर तुम्हाला वाहन थांबवून मुलांना रस्ता ओलांडू देणं गरजेचं आहे. आणि याचा कदाचित शेवटचा प्रश्न असू शकतो, पाहूयात. मोटारसायकल चालवत असताना हाताने द्यावयाचे इशारे देताना कोणत्या हाताचा वापर करावा? डाव्या, उजव्या. आवश्यकतेप्रमाणे डाव्या किंवा उजव्या हाताचा वापर कटाक्षाने टाळा. कुठला असतो? उजव्या हातानेच इशारे द्यायचे आहेत. ठीक आहे, तर ह्या प्रश्नांची PDF तुम्हाला देते आपल्या tikkar marathi ऍप मध्ये, इथे फ्री PDF मध्ये पोलीस वाहन चालक मध्ये. जे नवीन आहेत त्यांनी आपलं टेलिग्राम चॅनल सर्च करायचंय, tikkar marathi हे टाकून आणि फॉलो करून घ्यायचं आहे. police bharti 2024 साठी जर असेच व्हिडिओ हवे असतील तर तुम्हाला सपोर्ट करायचा आहे कशा पद्धतीने, तर व्हिडिओला लाईक करायचंय, व्हिडिओला शेअर करायचंय, कमेंटमध्ये सांगायचे व्हिडिओ कसे वाटतायत ते. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आज इथे थांबणार आहोत, उद्या नवीन जिल्हे आणि त्यावरचे आपण वाहन चालकचे प्रश्न पाहणार आहोत. तर थांबूयात. जय हिंद, bye bye, take care, thank you.